नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे एप्रिल महिन्याचे पैसे हे एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राज्य सरकारच्या माध्यमातून लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाले. या संदर्भात राज्यातील अनेक लाभार्थ्यांनी आपल्याशी फोनद्वारे किंवा स्क्रीनशॉटद्वारे किंवा कमेंटच्या माध्यमातून ती बातमी आपल्यापर्यंत पोहोचवली, आपण संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत पोहोचवली. त्याचबरोबर मे महिन्याचे पैसे हे सहा मे दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा झाले. त्यांनी सुद्धा आपल्यापर्यंत ही माहिती पोच-, पोहोचवली, आपण सुद्धा ही माहिती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोहोचवली. परंतु मित्रांनो, ह्या गोष्टी चालू असताना अगोदरचे जे सहा महिने गेले, म्हणजे नोव्हेंबर असेल, डिसेंबर असेल, जानेवारी असेल, फेब्रुवारी असेल, मार्च असेल, ह्या महिन्याचे पैसे लाभार्थ्यांना मिळालेले नाहीत. महाराष्ट्रातील लाभार्थ्यांसाठी हे पैसे किती महत्त्वाचे आहेत हे फक्त आणि फक्त संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांनाच माहिती आहेत. कारण मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांपैकी कोणी कोणी दिव्यांग असणार आहे, कोणी कोणी निराधार असणार आहे, कोणी लहान लहान मुलं आहेत, कोणी विधवा असणार आहेत, कोणी आजारी असणार आहेत, त्यांना स्वतःला हालचालसुद्धा करता येत नाही. सर्व जे काही पंधराशे रुपये येतात त्यावरती त्यांना सर्व काही गोष्टी भागवाव्या लागतात. एवढी खराब किंवा दयनीय अवस्था असताना राज्य सरकारने हे पैसे त्यांच्यापर्यंत पोहोचवले नाही. डी बी टी करा, ओ टी पी व्हेरिफिकेशन करा किंवा डॉक्युमेंट्स पडताळणी करा किंवा कागदपत्र सादर करा, ह्या सगळ्या गोष्टी माझ्या बांधवांनी केलेल्या आहेत. महाराष्ट्रातील अनेक लाभार्थ्यांना हे सुद्धा माहीत आहे की मी दोन महिन्यापासून संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी काम करतोय, त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवतोय. ज्या गोष्टी लाभार्थ्यांना माहीत नाही त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवून त्यांनी ते काम केलं सुद्धा. पण मग तरीसुद्धा हे पैसे का येत नाही? हे पैसे मिळाले पाहिजे, हे त्यांच्या हक्काचे पैसे आहेत. हे पैसे तुम्ही जर लाडकी बहीणसाठी वापरत असाल तर कितपत योग्य आहे? अजिबात नाही. हे पैसे लाभार्थ्यांचे आहेत, त्यांच्यापर्यंत पोहोचवले पाहिजे. यासाठी आपल्याला एकत्र येऊन काम केलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये सरकार विरोधी एक वेगळं चित्र निर्माण झालंय, एक नाराजी निर्माण झालंय आणि याच्यासाठी अनेक ठिकाणी आंदोलनं, पत्रव्यवहार, तक्रारीसुद्धा करून सुद्धा हे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये येत नाहीत. अशातच ज्या लोकांना, बघा मी काय म्हणतोय, ज्या लोकांना या सहा महिन्याचे पैसे आलेले नाहीत त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून मी घेऊन आलेलो आहे. आता ही बातमी नेमकी काय हे तुम्ही या ठिकाणी पहा.
चालू आर्थिक वर्षात राज्य सरकार एकूण एक लाख बत्तीस हजार कोटींचं कर्ज घेणार आहे. यातील दरमहा तीन हजार कोटी लाडकी बहीण योजनेसाठी वापरण्यात येणार असल्याची माहिती आहे. इतर विभागांच्या निधी या लाडक्या बहिणींसाठी वळवल्यामुळे मंत्र्यांनी नाराजी व्यक्त केली होती. त्यावर तोडगा म्हणून हा निर्णय घेण्यात आल्याचं समजतंय.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे पैसे आहेत हे पैसे लाडकी बहीण योजनेसाठी वापरले गेलेले आहेत. ते पैसे लाडकी बहीण योजनेचे नसताना सुद्धा ते खर्च केलेले आहेत. ते संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या किंवा विभागाला किंवा अकाउंटला वर्ग करून संबंधित लाभार्थ्यांना ते पैसे मिळावे यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून विशेष हालचाली सुरू आहेत. या संदर्भात संजय शिरसाट साहेब यांनी सुद्धा खंत व्यक्त केली आणि हे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये वेळेत जमा व्हावे यासाठी आपल्या राज्याचे लोकनेते बच्चूभाऊ कडू हे आंदोलन सुद्धा करत आहेत आणि त्या आंदोलनाला नक्की यश मिळणार आहे. मित्रांनो, ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी राज्य सरकारच्या माध्यमातून एक परिपत्रक, एक शासन निर्णय जाहीर केला की डी बी टी ॲक्टिव्ह असेल तरच त्यांना पैसे मिळणार आहेत. पण मित्रांनो, एक लक्षात ठेवा, जर संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांशी जर डी बी टी ॲक्टिव्ह असेल तर पैसे मिळतील, नाहीतर पैसे मिळणार नाही. हे जर राज्य सरकार घोषित करतंय तर लाडकी बहीण योजनेचे पैसे लाभार्थ्यांना मिळावे यासाठी जरी डी बी टी ॲक्टिव्ह नसेल तरी सुद्धा दोन ते तीन महिन्याचे पैसे एकत्र जर सरकार देऊ शकतं तर आमच्या बांधवांचे हक्काचे पैसे सरकार का देऊ शकत नाही, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्नचिन्ह आहे. एक लक्षात ठेवा, संजय गांधी निराधार अनुदान योजना ही लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची योजना समजली जाते. मी तर या ठिकाणी असं एक म्हणू शकतो, ठीक आहे, तुम्हाला सहा महिन्याचे पैसे द्यायचे नाही, ठीक आहे, म्हणजे आता तुम्ही जर या अगोदर ऑक्टोबर महिन्यामध्ये शासन निर्णय जाहीर केला का बाबा डी बी टी ॲक्टिव्ह असेल तरच आम्ही पैसे देणार, नाही तर नाही. ठीक आहे, माझ्या बांधवांना माहीत नव्हतं, एवढ्या एकदम अडाणी किंवा दिव्यांग किंवा आजारी किंवा निराधार किंवा लहान मुलं असतील तर त्या लोकांपर्यंत, त्या माझ्या बांधवांपर्यंत ही बातमी लेट पोहोचली असेल किंवा त्यांना तहसील कार्यालयामध्ये किंवा बँकेमध्ये किंवा आधार कार्ड सेंटरमध्ये जाणं शक्य नाही आहे, त्यामुळे त्यांनी डी बी टी लेट केला असेल. ठीक आहे, मान्य करू शकतो. तुम्ही परिपत्रक शासन निर्णय जाहीर केलता, त्या शासन निर्णयाला धरून मी सर्व गोष्टी ॲक्सेप्ट करतोय. चला, तुम्हाला सुद्धा सांगतो की ॲक्सेप्ट करा या सध्या स्थितीला. पण एक लक्षात ठेवा, एक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी, बघा सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्र शासनाने एक शासन निर्णय जाहीर केला आणि या शासन निर्णयामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की जे स्थानिक आमदार आहेत त्या स्थानिक आमदारांना त्यांच्या निधीतून किंवा राज्य सरकारच्या निधीतून तीस लाख रुपये दिव्यांग बांधवांना म्हणजे माझ्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना वापरता येऊ शकतात. यासाठी वेगळी काही वेगळी प्रोसेस करायची गरज नाही, फक्त एक अर्ज करायचा, एक प्रस्ताव सादर करायचा आहे की माझ्या मतदारसंघामध्ये एवढे एवढे लोक आहेत आणि या लोकांसाठी मला तीस लाख रुपये हवेत. तर असं जर सगळ्या गोष्टी जर केल्या तर त्या लाभार्थ्यांपर्यंत हे तीस लाख रुपये जर पोहोचले तर तुमच्या या सहा महिन्याच्या जे थकीत जे पैसे आहेत त्याची सुद्धा गरज नाही आहे. एक तर मग माझं तर मग वैयक्तिक मत आहे का सहा हजार रुपये लागू करा, नाही तर प्रत्येक आमदाराला त्याच्या मतदारसंघामध्ये तीस लाख रुपये खर्च करण्याची सक्ती करा. बघा, तुम्हालाही हा विषय पटत असेल, एक तर सहा हजार रुपये करा, माझे माझ्या संजय गांधी निराधार बांधवांना एक तर सहा हजार रुपये करा. Bacchu कडू या संदर्भात खूप अग्रेसिव्ह आहेत, आंदोलन करत आहेत आणि हा शंभर टक्के त्यांच्या प्रयत्नाला यश मिळणार आहे. पण एक माझं वैयक्तिक मत या ठिकाणी मी स्पष्टपणे सांगतोय की जर समजा तुम्हाला सहा हजार रुपये मान्य करायचे नसतील तर मात्र प्रत्येक मतदारसंघामध्ये जो जो आमदार असेल त्या आमदाराला माझ्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना तीस लाख रुपये त्यांच्या मतदारसंघामध्ये खरेदी कर म्हणजे खर्च करण्याची सक्ती करा. मग बघा माझ्या बांधवांना किती फायदा होऊ शकतो. दोघांपैकी एक गोष्ट करा. तुम्हाला काय वाटतंय ना हे तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. सहा हजार रुपये पाहिजे, ठीक आहे, सहा हजार रुपये पाहिजे, एक तर मग सहा हजार रुपये करा, नाहीतर दिव्यांग बांधवांना माझ्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना त्याच्या मतदारसंघातील जो आमदार आहे त्याला तीस लाख रुपये वर्षाला, बघा तीस लाख रुपये वर्षाला खर्च करण्याची सक्ती करा. तीस लाख भागिले जे काही त्या तालुक्यातील किंवा त्या मतदारसंघामध्ये माझे संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लाभार्थी असतील तर प्रत्येक व्यक्तीला एक ठराविक अमाऊंट मिळेल. मग त्या ठिकाणी माझ्या बांधवांना एक चांगले दिवस येऊ शकतात, स्वतःसाठी स्वतःच्या आरोग्यासाठी काहीतरी करता येऊ शकतो, त्यांना एक आधार येऊ शकतो. आणि ह्या सगळ्या गोष्टीबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे प्रत्येकाने कमेंट्स करून सांगायचं आहे. मित्रांनो, आपण संजय गांधी निराधारासाठी खूप प्रयत्न करत आहोत. राज्य सरकारला आपण हे पैसे द्यावेच लागतील यासाठी भाग पडणार, पण जर समजा हे पैसे देणं शक्य नसेल तर माझ्या मतदारसंघामध्ये जो आमदार आहे त्या आमदाराला तरी सांगेल की बाबा तीस लाख रुपये घेऊन ये आणि दिव्यांग बांधवांना वाट, नाही तर सहा हजार रुपये तरी करा. या दोन तीन गोष्टी जरी आपण धरून राहिलो तरीसुद्धा आपल्याला या ठिकाणी न्याय मिळणार आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपण राजकीय आरक्षणाची मागणीसुद्धा करू शकतो. त्याचबरोबर जर नसेल तर मतदान करणार नाही असं ठणकावून सांगा, कारण लोकसंख्येच्या तुलनेने तीस टक्के लोक निराधार आहेत, आपली लोकसंख्या कमी नाही. फक्त मला या व्हिडिओच्या माध्यमातून हात जोडून विनंती करायची आहे की आपल्यामध्ये एकी नाही आहे. ही एकी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपला हक्काचा माणूस त्यांच्यापर्यंत पोहोचणार नाही. एक लक्षात ठेवा, निराधारांसाठी मंत्रालय सुरू केलं पण अधिकार दिलेले नाही, लक्षात ठेवा. तुम्ही सांगाल का बाबा मंत्रालय आहे तरीसुद्धा काय होत नाही, पण अधिकार दिलेले नाही. अधिकार सगळे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याकडे आहेत, ते सांगतील त्या पद्धतीने ते मंत्रालय चालतो. त्यामुळे मित्रांनो, मी या व्हिडिओच्या माध्यमातून एक आनंदाची बातमी तर तुम्हाला देतोय. कोणती बातमी? का बाबा एक सरकार कर्ज घेणार आहे आणि त्या कर्जाच्या माध्यमातून हे पैसे त्या ठिकाणी वापरले जाणार आहेत. तब्बल एक लाख बत्तीस हजार कोटी, बघा एक लाख बत्तीस हजार कोटी राज्य सरकार केंद्र सरकारकडून कर्ज घेणार आहे आणि त्या कर्जाची जी रक्कम आहे ती रकमेतून संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांचे जे पैसे लाडकी बहीण योजनेसाठी वापरलेले आहेत ते त्यांना दिले जाणार आहेत. या संदर्भात राज्य सरकारच्या लेवलला थोड्याशा हालचाली चालू आहेत. ही एक आनंदाची बातमी आहे, बरोबर आहे. पण या व्हिडिओच्या माध्यमातून माझं तरी एक वैयक्तिक मत असं की एक तर तीस लाख रुपये आमदारांना खर्च करण्याची सक्ती करा, नाहीतर माझ्या बांधवांना सहा हजार रुपये लागू करा. या दोन तीन गोष्टीची जे मागण्या आहेत जर आपण धरून राहिलो तर आपल्याला कुठेतरी न्याय मिळणार आहे. एक लक्षात ठेवा, मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की मला तुम्ही सहकार्य करा, आपण एक संघटना उभी करू शकतो किंवा एक ग्रुप उभा करू शकतो. पण मित्रांनो, संघटना किंवा ग्रुप उभा करणं खूप महत्त्वाचं काम आहे, पण एक अवघडसुद्धा काम आहे. पण समजा संघटना उभी झाली, बघा संघटना उभी झाली, काम सुरू झालं, पण माझा बांधव जर अशिक्षित राहिला, योजनेसंदर्भात त्याला माहितीच नसली, म्हणजे ओ टी पी व्हेरिफिकेशन असेल, के वाय सी असेल, हाय ते दाखला असेल, उत्पन्न दाखला असेल, या गोष्टी नेमक्या कशा पद्धतीने हँडल करायला पाहिजे, या नियम आणि अटी जर माझ्या बांधवांना जर कळल्या नाही तर मात्र संघटना उभी होऊन सुद्धा माझा बांधव अशिक्षित राहू शकतो आणि त्याला सुशिक्षित करण्याचं काम या व्हिडिओच्या माध्यमातून मला करायचं आहे. आपण लवकरच या संदर्भात अधिकृत घोषणा करणार आहोत, संघटनेसंदर्भात किंवा युनियन असोसिएशनच्या संदर्भात. पण तुमची सर्वांची साथ मला हवी आहे, कारण हे एकट्याचं काम नाही आहे. तुम्ही सर्वजण एकत्र जर आलात तर एक तर तीस लाख रुपये खर्च करा, नाही तर सहा हजार रुपये द्या. थकीत जे पैसे आहेत ते थकीत पैसे आपण मागणी करून घेणारच, काय अडचण नाही, आणि सरकार देणार पण, कारण आता निवडणुका पण आल्या आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका त्यांच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. जर त्या निवडणुकीमध्ये जर माझा बांधव नाराज झाला तर मात्र खूप मोठा फटका त्या ठिकाणी बसू शकतो. तो फटका सहन करणं राज्य सरकारला शक्यच नाही आहे, त्यामुळे ते पैसे येतील, त्यासाठी पाठपुरावा सुरू आहे. पण संघटना, सुशिक्षितपणा, तीस लाख रुपये खर्च आणि सहा हजार रुपये मानधन या अनेक महत्त्वाच्या बाबींवरती आपण नेहमी नेहमी अपडेट करणार, योग्य ती रूपरेषा आपण ठरवणार आणि योग्य तो निर्णय घेणार. अशा पद्धतीने संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आणि एक विशेष इन्फॉर्मेशन देण्याच्या माध्यमातून उद्देशाने ही व्हिडिओ बनवली होती. सदर व्हिडिओ सदर माहिती महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.